नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलवर हार्दिक हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये टॉपिक खूप छान घेतलेला आहे. टॉपिक आहे शेळीपालनाचं भविष्य काय. तर नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. माझं गाव हडस पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, आजचा टॉपिक मी घेऊन आलेलो आहे शेळी पालनाचं भविष्य काय. हा व्हिडिओ मित्रांनो खूप साऱ्या मोठ्या अनुषंगाने असणार आहे. म्हणजे काय, एक अनुषंग असा आहे की येणाऱ्या काळामध्ये याचं नेमकं भविष्य काय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाढती बेरोजगारी तरुणांमध्ये, तिसरी गोष्ट म्हणजे शिक्षणाची पात्रता किंवा मग शिक्षणाची पातळी म्हणा तुम्ही किती ढासळत चाललेली आहे, आणि पुन्हा दुसऱ्या गोष्टी समजून घ्यायच्या म्हणलं तर परिस्थिती आणि येणारा काळ हे सगळं पाहता ह्या शेळीपालनाचं भविष्य काय. कारण महागाई वाढत चाललेली आहे, पुन्हा दिवसेंदिवस बेरोजगारीसुद्धा वाढत चाललेली आहे, रोजगार उपलब्धतेचे साधनं भरपूर सारे उपलब्ध होत आहे, पण ते यूज करता येत नाही आहे आजकालच्या तरुणाला. तर मग या सगळ्या गोष्टींमध्ये मग आजकालचा तरुण काय करू शकतो आणि याच्यामध्ये शेळीपालनाचं भविष्य काय, तर यावरच आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, छोटा होऊ शकतो, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. याच्यातून तुम्हाला भरपूर सारी माहिती भेटणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम सुरुवात करूया मी शेळीपालन का केलं. कारण लोकांना काय म्हणतात ना ते, लोकांना सांगी ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण, अशी गंमत आपली नाही. तर मी स्वतः एक सध्या सेकंड इयर थर्ड इयरचा मुलगा आहे. त्याच्यानंतर स्वतः मी ट्युशन क्लासेस घेत होतो, चांगला व्यवसाय चालू होता तिकडं बी, पण ते सोडून मी शेळीपालन करतोय. आणि का करतोय ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मी भविष्य बघितलंय मित्रांनो, येत्या काळामध्ये किंवा मग आपण जर भूतकाळ बी पाहिला तर मटणाचे रेट हे वाढते आहे मित्रांनो. आता मटणाचे रेट वाढते म्हणजे काय, तर हे जे क्षेत्र आहे शेळीपालन क्षेत्र, एक तर दिवसेंदिवस याची मागणी वाढत चाललेली आहे आणि दुसरी गोष्ट उत्पादन कमी होत चाललेलं आहे. तर ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कधीही हे म्हणतात ना आपण काय म्हणते त्याला, मार्केट डाऊन जाण्याची स्थिती नाहीच आहे. कधी बी एक नॉर्मली रेंज जरी म्हणले तरी फिफ्टी पर्सेंट तुम्हाला रिटर्न आहे याच्यामधून. त्याच्यामुळं एवढ्या प्र एवढ्या पर्सेंटेजचं रिटर्न कोणत्याही धंद्यामध्ये फिक्स भेटणं खूप मुश्किल आहे. त्याच्यामुळं हा धंदा खूप चांगला आहे.
आता आपण थोडंसं आलेखाद्वारे समजून घेऊया. आलेख म्हणजे काय, आपण काही इथं तुम्हाला फोटो वगैरे दाखवणार नाही आहे, परंतु तुम्हाला एक थोड्या प्रमाणात माहिती सांगतो की कशा पद्धतीनं येणारा काळ असणार आहे. मित्रांनो, आपण जसं की बघू शकले की आता सध्या चालू सीझनमध्ये किंवा मग चालू वातावरणामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण ज्याला म्हणतो, काही लोक त्याला इन्फिनिट इंटेलिजन्ससुद्धा म्हणू शकतात माझ्यासारखे, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय, असं एक तंत्रज्ञान ज्याच्यामध्ये काही सेकंदामध्ये काहीही घडून टाकतं ते, तुम्हाला कशाचीही खूप जास्त मेहनत घेण्याची गरज नाही. परंतु एक क्षेत्र असं आहे जे म्हणजे अन्न पिकवणे, या अन्न पिकवण्याचे जे क्षेत्र आहे याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स खूप जास्त काही करू शकत नाही. हा, शंभर टक्के खूप जास्त काही करू शकत नाही म्हणजे त्याचा उपयोग होत नाही का, असं अजिबात नाही, त्याचा उपयोग खूप होतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा उपयोग जर आपण शेतीमध्ये केला, शंभर टक्के अन्न पुरवठ्यामध्ये तुमचा खूप जास्त उपयोग होणार आहे. वाऱ्याचा आवाज येत असेल तर माफी असावी. हां, तर तरीही आपण जर म्हणलं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय काय करू शकतं की जे तंत्रज्ञानिक ज्ञान आहे, समजा तुमचा गोठा आहे, त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला सेटिंग बसवायची आहे, काहीतरी मॅनेजमेंट करायची, त्याच्यामध्ये मदत करू शकतं. पण शेवटी जो अन्न पुरवठा आहे तो शेतकऱ्याशिवाय दुसऱ्या कोणाला जमणार नाही आहे. तर ही गोष्ट समजून घ्या मित्रांनो, येणारा काळ हा शेतकऱ्याचा असणार आहे. आता तुम्ही म्हणशाल मग बाजारभाव भेटत नाही शेतकऱ्याच्या मालाला, शेतकऱ्याच्या मालाला शासन लक्ष देत नाही. मित्रांनो, हे मटण आहे, बाकीच्या शेतीचा आपण बाजूला ठेवूया, आपला विषय चालू आहे शेळी पालनाचा. शेळी पालनामध्ये मटणाला किंवा मग मार्केटमध्ये मटणाला कधीही उतरते दर नाही आहे. तुम्ही कितीही म्हणलं पाप आहे का पुण्य आहे, माळकरी व्हा, टाळकरी व्हा, परंतु मटण खाणाऱ्यांची जी आपण म्हणू शकता संख्या आहे ती कमी होणार नाही आहे. कारण प्युअर प्युअर ज्याला म्हणतो आपण खाद्य, ते खाद्य किंवा मग आपण जर म्हटलं की बाबा मेन खाद्य काय आहे तर ते मांसापासूनच आलेलं आहे. त्याच्यामुळं एवढा विचार आपण करायचा नाही पाप काय पुण्य काय क्रूरता काय असते थोडीफार प्रत्येक क्षेत्रात. जे लोक म्हणतात की बाबा तुम्ही शेळ्या पाळतात, बोकडे ते खाटकाला विकतात, तर त्या लोकांना फक्त एकच प्रश्न विचारायचा की तुम्ही जे तुमच्या डेली आयुष्यात करताय ते किती पुण्यवान आहे, एवढं विचारलं तरी त्यांना समजून जाईल आणि ते गपचीत बसून घेतील. बरेचसे लोक असे आहेत की खूप वाहवाही करते बऱ्याचशा क्षेत्राची. आता एवढा आपण विचार करायचा नसतो. जे लोक म्हणतात, काही काही लोक तर असे आहेत की अगदी दोन दोन दिवसाचे गाईचे खोंड जे असतात ते रस्त्यावर सोडून देतात, त्याच्यासारखी क्रूरता काही नाही मित्रांनो. तुम्ही तरी तीन चार महिने सांभाळून कापायला विकणार आहे, त्याच्यामुळे एवढं टेन्शन तुम्ही घ्यायचं नाही. पाप काय पुण्य काय ती गोष्ट तुम्ही माझ्यावर सोडून द्या. मी तुम्हाला प्रोत्साहित करतोय शेळी पालनासाठी, तर तुमचं पाप माझ्या बोकंडी, याच्यावर तर काही सांगू शकत नाही मी. तुम्हाला जर वाटलंच कधीतरी मी पाप करतोय तर तुमचं पाप माझ्या बोकंडी, त्याची काळजी तुम्ही करू नका. दुसरी गोष्ट मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आणखी एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये मटण हे वाढतंय बघा. हा, कधीतरी पन्नास रुपये होतं त्या टायमाला कोंबड्या नव्हत्या, बॉयलर कोंबड्या नव्हत्या, परंतु बॉयलर कोंबड्या आले तरी मटणाचे रेट घसरले का नाही, ते शंभर झाले, दोनशे झाले, तीनशे झाले. आता जवळपास मी जर बघितलं तर मी तिसरी चौथीला अस असताना मटणाचे भाव होते बघा तीनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये. आता त्याच मटणाचे भाव चालू आहे सहाशे चाळीस, सहाशे पन्नास, काही काही ठिकाणी सातशे रुपयेसुद्धा रेट आहे. आणि येत्या दोन तीन वर्षामध्ये हे हजार रुपयापर्यंत जाणार आहे. म्हणजे याला मार्केट डायरेक्ट वाढतंय, डबल मार्केट आहे. आज जर मित्रांनो तुम्ही दहा शेळ्या किंवा दहा मेंढ्यांपासून सुरुवात केली तर तुमच्या या येत्या पाच सहा वर्षामध्ये जर तुम्ही माद्या ठेवून फक्त नर नर विकले आणि त्यांना व्यवस्थित खुराक, लसीकरण, सांभाळणूक जर व्यवस्थित केली तर तुम्हाला सांगतो दहा शेळ्याचे तुमच्याकडे तीनशे, चारशे, पाचशे शेळ्या मेंढ्या व्हायला टाईम लागणार नाही. शेळ्या समजा थोड्याफार कमी असू शकतात पण उत्पन्न डबल असतं. मेंढ्यासुद्धा तुम्ही डबल ठेवू शकता आणि उत्पन्नसुद्धा घेऊ शकतात. त्याच्यामुळं अडचण काही नाही आहे मित्रांनो. एका दहा हजार पंधरा हजार रुपये नोकरीवाल्या माणसानं दुसरी ठिकाणी काम करून त्याचं घर भागत असलं तर त्या माणसानं जर इकडं वीस मेंढ्या किंवा वीस शेळ्या सांभाळल्या तर त्याचं घर चालून त्याच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन काहीतरी गोष्टी घडू शकतो तो. तर ही गोष्ट तुम्ही कधीही ध्यानात ठेवा. नोकरीमध्ये मित्रांनो तुम्ही पुढच्या दहा वर्षही काम केलं तरी तुमची पंधरा हजाराची नोकरी तीस हजारावर जाणार नाही, ही गोष्ट माझी ध्यानात ठेवा. हे नॉर्मली कंपन्यांची गोष्ट चालली, काही काही नोकऱ्यांमध्ये आहे स्कोप पण त्या खूप कमी असतात आणि तशा नोकरीवाले हे व्हिडिओ बघणार पण नाही. जे बघणार आहेत ते माझ्यासारखे बेरोजगार असतील किंवा मग त्यांना कंपनीत मन लागत नसेल, पैसा खूप असेल पण निमा पैसा तर त्यांच्या मेंटेनन्समध्ये जात असेल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी असेल तर त्या माणसासाठी हे शेळीपालन आहे बघा. आणि खूप जास्त फायद्याचा धंदा आहे. आता मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः माझे ॲनिमल आता सध्या मागच्या वर्षी बारा होते, ह्या वर्षी बावीस झालेले आहेत आणि हे असेच झपाट्यानं वाढतात, हे डबलच होतात. चारचे आठ, आठचे सोळा, सोळाचे बत्तीसच होतात हे. मी तर म्हणतो काही एक पिरियड असा येतो की याला टाईमच लागत नाही वाढायला. त्याच्यामुळं तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, काही दिवसांनी माझ्याकडे सुद्धा कमीत कमी तीनशे ते चारशे जनावरं तुम्हाला दिसणार आहे आणि शंभर टक्के तुम्ही करोडो रुपये कमवू शकता याच्यातून, ही गोष्ट ध्यानात ठेवा. नाही तुम्हाला करोडो, तुमची आशा ठरवून घ्या तुम्हाला कमवायची किती. माणसाचं एक गोल ठेवायचं, कारण कोणीतरी सांगून गेलंय की केवढा बी मोठा महल बांधला किंवा घर बांधलं त्याची एक खोली कमीच असते. तशी गंमत आहे, तुम्ही कोटी बी कमीले तर तुम्हाला वाटेल चायला कुठंतरी अकरा लाख एक कोटी एक लाख रुपये व्हायला पाहिजे, दहा लाख कमीले तर अकरा लाख व्हायला पाहिजे, ही माणसाला आशा राहते. महल बांधलं तरी त्याला वाटतं काहीतरी त्याला गार्डन पाहिजे, गार्डन बांधलं तर स्विमिंग पूल पाहिजे. त्याच्यामुळं अपेक्षा माणसाची कमी होणार नाही आहे आणि केलीच पाहिजे अपेक्षा. तुम्ही व्यवस्थित धंदा करा, तुमचं इमानदारीनं कमवा, अपेक्षा केलीच पाहिजे. परंतु अपेक्षा करायला सुद्धा हिंमत लागते. आता तुमच्याकडे वेळ आहे थोडीशी हिंमत करायला. येणारा काळ कसा राहील याचा भरोसा नाही मित्रांनो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स खूप झपाट्यानं वाढत आहे, तर येणारा काळ कसा राहील याचा काही भरोसा नाही. पण हा जो शेळी पालनाचा धंदा आहे हा फिक्स वाढता राहणार आहे. हा भलेही तुमची जागा कमी होऊ द्या असू द्या, तुम्ही चारा नियोजन करून बंदिस्तमध्ये सुद्धा शेळ्या मेंढ्या सांभाळू शकता. शंभर दीडशे मेंढ्या जरी सांभाळल्या तुम्ही बंदिस्तामध्ये किंवा फिरस्तीमध्ये तरी तुम्ही दहा ते पंधरा लाख रुपये मार वर्षाला बारा महिन्याला आरामशीर कमवू शकता. लाख रुपये महिना तुम्हाला भेटतोय तर आणखीन काय पाहिजे? आणि तेच पैसे तुम्ही इन्व्हेस्ट करायचे दुसऱ्या धंद्यामध्ये किंवा मग ह्याच धंद्यामध्ये आणखीन इन्व्हेस्ट करायचे, आणखीन कमवायचे. काही फरक पडत नाही मित्रांनो. फक्त तुम्ही मेहनत करायची तयारी ठेवा. या धंद्यामध्ये स्कोप खूप जास्त आहे, खूप म्हणजे खूप. तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही एवढा स्कोप या धंद्यामध्ये आहे. कारण कोणी या धंद्याकडे लक्ष दिलं नाही मित्रांनो या एवढ्या दिवसामध्ये. म्हणजे काय, कोंबड्या खूप वाढत गेले लोक, क्वांटिटीमध्ये काम केलं, पण शेळ्यामध्ये क्वांटिटी वाढली का नाही, शेळीपालक वाढले का नाही? का? कारण त्यांना लाज वाटली. बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की बाबा लोक म्हणते शेळ्या मेंढ्यावाला, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, शेळ्या मेंढ्यावाला सुखी कोण नाही आजकाल. तुम्ही बघू शकता बरेच लोक आहेत पाटीलक्या करून करून मेले. म्हणजेच काय, गण त्यांच्याकडे वीस वीस पन्नास पन्नास एकरं वावर होते, पण त्यांना जमलं नाही. ते एका दहा वीस शेळीपाल मेंढ्या ठेवल्या आणि त्यांना करून दाखवलं. त्याच्यामुळं खेड्यागावातल्या लोकांकडे लक्ष नाही द्यायचं. तुम्ही वर्ल्ड वाईज काय चालू आहे ते पाहायचं, म्हणजे देशात काय चालू आहे, राष्ट्रात काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी धरून तुम्ही कामं करायचे असतात. हा एक पातळी अशी येणार की सगळं सोडून तुम्हाला एक दिवस मारायचं आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. परंतु बरेचसे लोक असं म्हणतात बघा की आज ना उद्या मारायचंच आहे, घ्या माझ्याकडून, पण उद्या नाही मेला बाळा तू, उद्या जर नाही मेला तर कुत्र्यावानी जगावं लागेल, ही गोष्ट ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं थोडंसं आजच मेहनत घेऊन उद्या जगन मरण तो भरोसा नाही. आज जगायचं थोडंसं, हा खूप जास्त टेन्शन घ्यायचं नाही, पण मेहनत करीत राहायची. एक काळ असा येईन दोन पाच वर्षात तुम्ही एकदम आरामात जगू शकता. ही गोष्ट माझी कधी ध्यानात ठेवा. म्हणजे काय, खूप जास्त आपदायची गरज नाही बरं का. म्हणजे तुम्ही असं म्हणशाल की बाबा मेहनत तर प्रत्येक क्षेत्रात राहते शंभर टक्के, पण खूप जास्त आपदायची गरज नाही. एक नॉर्मल तुम्हाला रेंजपर्यंत काम करायचं, इथं तुम्ही स्वतःची मालक आहे. दुसरी गोष्ट, कधी काय होईन याचा भरोसा नाही, उद्याचा दिवस आपण पाहू याचा भरोसा नाही. परंतु जर पाहायला भेटला तर तो कुत्र्यावानी नसावा, आणि असला बी कुत्र्यावानी तर कमीत कमी एखाद्या शेठच्या घरातलं कुत्रं आहे असा असावा. ही गोष्ट तुम्ही कधीही ध्यानात ठेवा. म्हणजे काय, कमीत कमी तुमचं जीवन चांगलं झालं पाहिजे याच्यावर काम करा. लोक काय म्हणताय ते लोक तुम्हाला घोड्यावर चालून देणार नाही आणि जमिनीवर चालून देणार नाही आणि कशावरच चालू देणार नाही. तुम्ही तुमच्या हिशोबानं जागा असं मला वाटतं, कारण शेवटी आयुष्य तुमचं आहे मित्रांनो. बाकी शेळीपालन हा धंदा खूप म्हणजे खूप जबरदस्त आहे. तुम्ही जर येणाऱ्या काळातला जर विचार केला तर मटणाचे रेट हे वाढते, कधी ध्यानात ठेवा. हा झाला पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, तुम्हाला नोकऱ्या भेटतीनच याचा काही भरोसा नाही. आणि हो, तुम्ही इतर धंदे करून सुद्धा खूप जास्त पैसे कमवू शकता, अडचण नाही. पण जिथं फिक्स पैसा आहे तो धंदा मी तुम्हाला सांगतोय की शेळी पालनामध्ये तुम्हाला उद्याचा जो येणारा काळ आहे हा काळ लॉसमधला नाही आहे, शंभर टक्के तुम्ही प्रॉफिटमध्ये राहणार असा हा धंदा आहे, कधीही ध्यानात ठेवा. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या की आपण बोलतो की बाबा मग शेळीपालन करायचं तर कस कसं करावं, काय करावं. हे बघा, फुकट आहे, काहीच अडचण नाही. तुम्ही जे क्रोम ब्राउझरवर जाऊन टाइमपास करताय तोच टाइमपास इकडं चांगल्या एखाद्या चॅनलवर करा, थोडीशी माहिती घ्या. आता हेच जे मी घंटेपासून बघतोय आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम तंत्रज्ञान, याचा उपयोग करा. ते त्याला जाऊन विचारा शेळीपालनाचं भविष्य काय, ते लगेच तुम्हाला झिरो सेकंदात लगेच असं उत्तर देईन, धाड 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 ये ते लगेच किती मोठं तुम्हाला हे देईन, असं असं भविष्य आहे, असं असे तुम्ही कमवू शकता, याच्यामधून एवढे पर्याय आहे, एवढा नफा आहे, एवढा तोटा आहे. तुम्ही त्याला तुम्ही जर त्याला सांगितलं की बाबा माया भागामध्ये एवढे एवढे रुपये किलोचा चारा आहे, माझी शेळी ह्या ह्या पद्धतीनं खाती पिती उत्पन्न देती आणि मटण हे भाव आहे, तर मी किती पैसे कमवू शकतो आणि किती किलोपर्यंत माझं बकरू वाढू शकतो, ते तुम्हाला सगळं काढून देईन, एक्सेल शीट देईन ते. त्याच्यामुळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग तुम्ही याच्यात बी करू शकता. ज्ञान मिळ ज्ञान मिळवा, त्याच्यात तुमचा फायदा आहे, ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. शेळ्या पाळा, मेंढ्या पाळा, कोंबड्या पाळा, काही पण पाळा, पण काहीतरी करा. नुसतं बसून विचार करण्यापेक्षा काहीतरी निर्णय घेतलेला कधी बी चांगला. कारण आमचे घरचेच म्हणत्या करून पश्चाताप करावा माणसाला, नाही करून नाही. हा, पण काय करावं ते बी महत्त्वाचं आहे. विचार करूनच थोडंसं एखादं क्षेत्र निवडावं, नाही तर मग अशी एखादा निर्णय घेऊन टाकी तर माणूस की पुन्हा काही करायच्या कामाचं नाही राहत. म्हणजे काय, एक गोष्ट तुम्हाला सांगतो आता की तुम्ही करता बी आहे ना, तर तुमच्याकडे समजा दहा लाख रुपये, तर तुम्ही एक लाख रुपयामध्येच धंदा चालू करा. पूर्ण दहा लाख रुपये याच्यात गुंतू नका, तुम्हाला पहिलेच सांगतो मी. जर तुम्ही एक लाखापासून धंदा केला, त्या एक लाखापासून एका वर्षात तुम्हाला जर दीड लाख रुपये कमाईची अक्कल आली, दोन लाख रुपये कमाईची अक्कल आली, तर तुम्ही येणाऱ्या काळात जगू शकता मित्रांनो. नाही तर तुम्ही पुरेच्या पुरे दहा लाख रुपये याच्यात टाकून दिले आणि जर लॉस झाला तर मग इवळत बसायपेक्षा दुसरा तोंड थापडून घ्यायपेक्षा दुसरा काही पर्याय राहणार नाही. म्हणजे काय, निर्णय घ्या तुम्ही, निर्णय घेतलाच पाहिजे. तुम्ही गाडी चालवायचा निर्णय घ्या, पण एवढा मोठा ॲक्सिडेंट करून नका घेऊ का पुन्हा गाडी चालवायच्या लायकीचे राहणार नाही. छोटी स्टेप बाय स्टेप घ्या. पहिले गिअर टाकणं, स्टेअरिंग वळीनं, एखादा गुरु मानून घेणं, त्याच्याकडून शिकून घेणं, या पद्धतीनं करा, शंभर टक्के तुमचा फायदा होईल. काहीही अडचण आली तर खाली कमेंट बॉक्स खुल्ला आहे, विचारा तिथं. म्या नाही रिप्लाय केला तर दुसरा एखादा तुर्रम खान येतो, तुम्हाला रिप्लाय देऊन जातो, त्याची काळजी करू नका. तुमचा जर प्रश्न जर व्यवस्थित असेल ना तर उत्तर देणारे भरपूर आहे, पण प्रश्न विचारणं शिका पहिले. प्रश्न जर तुम्हाला जमला व्यवस्थित, योग्य प्रश्न विचारायचं जर तुम्हाला जमलं तर उत्तरं भेटतात. तुम्ही जर प्रश्न विचारला जंगली रमीवर पैसे कसे कमवायचे तर तुम्हाला बी असंच होणार आहे. जंगली रमी प्याव महाराज, नंतर ठोकलो महाराज, बाकी दुसरं काही होणार नाही जंगली रमीवर. पण मग पैसे तुम्ही इकडं कमवू शकता आणि एकदम साफसुथरा धंदा आहे मित्रांनो, काही अडचण नाही, कोण तुम्हाला नाव ठेवणार नाही. एक गोष्ट आहे, मला बी लोक म्हणत होते काय बकऱ्याच्या मागं लागतो, पण आज ह्या पातळीवर समजा आपल्या चॅनलवरच सुद्धा नुसता फोन ऐकूनच लोक म्हणतात की यार पोरगं काहीतरी करतंय आणि कुडून कुडून तरी फोन येत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्या पोरांवानी दारू पीत बसल्यापेक्षा काहीतरी स्वतःचं कमवतंय असे लोक म्हणतात. तर लोकांचे शब्द बदलायला वेळ लागत नाही, तुम्हाला रिझल्ट द्यावं लागेल, ही गोष्ट ध्यानात ठेवा. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. रंधे भैय्या शेळीपालन फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. शेळी पालनाचं भविष्य खूप म्हणजे खूपच चांगलं आहे येणाऱ्या काळामध्ये. मटणाचे भाव वाढते, अजून काय पाहिजे तुम्हाला? हां, आता तुम्हाला करायमध्ये भरपूर साऱ्या अडचणी येऊ शकतात, ते आता कोणत्या बी धंद्यात येणार आहे. थोडंसं व्यवस्थित करा, काहीच अडचण नाही याच्यामध्ये. तुम्हाला सांगतो मी, थोडं थोडं स्टेप बाय स्टेप केलं ना तर भरपूर साऱ्या गोष्टी करू शकते. बाकी धन्यवाद, love you all, bye bye.